मेहकर तालुक्यातील समृद्धी महामार्गावर आज पहाटे पोलिसांनी एक भव्य धाड टाकत गुटखा माफियांचे कंबरडे मोडले. शासनाने बंदी घातलेल्या गुटख्याची तब्बल सत्याहत्तर लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत एक आरोपीला ताब्यात घेतले आहे. दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी पहाटे पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेवार यांना गुप्त बातमीदारामार्फत समजले की नागपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर गुटख्याची मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक होत आहे. ही माहिती वरिष्ठांना कळवताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड व पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाची तयारी करण्यात आली. पहाटे सुमारे चार वाजता चॅनल क्रमांक दोनशे ब्याऐंशी जवळ सापळा रचून पोलिसांनी आयशर टेम्पो अडवला. तपासणी केली असता वाहन गुटख्याने गच्च भरलेले आढळले. अन्न व औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे यांना पाचारण करून तपासणी केली असता पासष्ट लाख बावन्न हजार रुपयांचा गुटखा व रुपये बारा लाखांचे आयशर वाहन असा एकूण सत्याहत्तर लाख बावन्न हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला. सदर मुद्देमाल जप्त करून गुन्हा नोंदवण्यात आला असून आतापर्यंत एक आरोपी ताब्यात घेतला गेला आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असून विशेष पथके त्यासाठी नियुक्त करण्यात आली आहेत. तपासाची सूत्रे पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेवार यांच्या हाती आहेत. ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बिरांजे, पोलीस उपनिरीक्षक वसंत पवार, पोलीस उपनिरीक्षक गणेश कड, पोलीस उपनिरीक्षक संदीप मेधने यांच्यासह अंमलदारांचा मोठा सहभाग होता. तसेच अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी व त्यांची टीमही सोबत होती. मेहकर पोलिसांच्या या धाडसी कारवाईने गुटखा माफियांमध्ये प्रचंड खळबळ उडाली असून अवैध धंद्याला मोठा धक्का बसला आहे. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी जाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.